बातमी धनंजय मुंडे यांच्या संदर्भातील. वाल्मिक कराड आणि धनंजय मुंडे यांच्यावर किशोर फड यांना जीवे मारण्याचा आरोप करण्यात आलेला आहे. हे प्रकरण आहे दोन हजार सात मधील. दोन हजार सात मध्ये गाडी जाळल्याच्या प्रकरणामध्ये आरोपी असल्याची माहिती समोर आलेली आहे. वाल्मिक कराड आणि धनंजय मुंडे दोघेही या प्रकरणामध्ये आरोपी असल्याची एफ I R copy समोर आलेली आहे. मोठी आणि महत्त्वाची बातमी धनंजय मुंडे यांच्या संदर्भातील आपण पाहतोय आणि या बातमी संदर्भातले सविस्तर तपशील आपण जाणून घेऊयात. आपले प्रतिनिधी चेतन किर्दत आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. चेतन, अतिशय धक्कादायक बातमी म्हणावी लागेल. दोन हजार सात मधलं प्रकरण आणि याच्यामध्ये वाल्मिक कराड आणि धनंजय मुंडे यांच्या विरोधात तक्रार देखील दाखल करण्यात आली होती. सविस्तर.
तेजस, धनंजय मुंडे आणि वाल्मिक कराड हे दोघं सोबत गुन्हेगारी करत असल्याचा एक भक्कम पुरावा जो आहे हा समोर आलेला आहे. दोन हजार सात मध्ये खरं तर किशोर फड याला जीवे मारण्याचा आणि त्याची गाडी जाळण्याच्या प्रकरणात खरं तर हे दोघं आरोपी आहेत आणि या संदर्भातले एफ I R G आहे ती आता अंजली दमानिया यांनी समोर आणलेली आहे. माझा आणि वाल्मिक कराडचा संबंध नाही असं म्हणणारे धनंजय मुंडे आणि वाल्मिक कराड आता कुठेतरी फसतील अशी आशा जी आहे ती अंजली दमानिया यांच्याकडून व्यक्त केली जात आहे. मात्र हे प्रकरण जर आपण पाहिलं तर दोन हजार सातचं प्रकरण आहे आणि या धनंजय मुंडे असतील किंवा वाल्मिक कराड असतील यांच्या विरोधात जे रणशिंग अंजली दमानिया यांनी फुंकलेलं आहे, रोज आता त्या नवनवीन खुलासे, नवनवीन पुरावे जे आहेत ते समोर आणतात आणि त्याचपैकी एक पुरावा आपण पाहिला तर हे दोन हजार सातचं प्रकरण आहे ज्या ठिकाणी किशोर फड याची गाडी जाळण्याचा प्रकार जो घडलेला होता आणि यामध्ये पोलिसांनी जे आहे ते धनंजय मुंडे असतील किंवा वाल्मिक कराड असतील या दोघांना देखील आरोपी बनवल्याचं आपल्याला या एफ I R मध्ये पाहायला मिळतं.
अगदी धन्यवाद चेतन, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. बातमी संदर्भातले अपडेट आणि तपशील वेळोवेळी जाणून घेऊ.